नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दापोली तालुक्यातील सरोदे समाज युवा संघटना दापोली शहर यांच्या वतीने दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी भागवत हॉस्पिटल दापोली येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. संघटनेच्या विविध उपक्रमापैकी या उपक्रमाचं यशस्वीरित्या आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन डॉक्टर तुषार भागवत यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी डॉक्टर माधवी साठे, संतोष अबगुल प्रतिष्ठान दापोली प्रमुख श्री रुपेश वाईकर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान असं समजून सदर रक्तदान शिबिरासाठी विविध स्तरातील अनेक रक्तदात्यांनी आपला सहभाग दिला. संघटनेचा पहिला उपक्रम असून देखील तब्बल 152 रक्तदात्यांनी शिबिरामध्ये आपले कर्तव्य बजावले. दापोली मेडिकल कॉलेज दापोली, संतोष अबगुल प्रतिष्ठान तसेच सायन ब्लड बँक यांचं सहकार्य रक्तदान शिबिरासाठी मिळालं. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुयोग भागवत, सचिव श्री संदीप क्षीरसागर यांनी विशेष लक्ष दिलं. तसेच प्रकल्प संचालक श्री रुपेश रसाळ, प्रकल्प समन्वयक श्री शुभंकर यादव आणि संघटनेच्या सर्व सभासदांनी रक्तदान शिबिरासाठी काम केलं आहे. Bureau report, kokanvarta news, Dapoli. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.